नमस्कार, Ruchkar swad यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहतोय मच्छी करीची रेसिपी. जसे की तुम्ही हॉटेलमध्ये खात असाल, हॉटेलपेक्षाही चवदार, खमंग आणि भन्नाट अशी होणारी मच्छी करी तुम्हाला ही नक्कीच आवडेल. तर ही मच्छी करी वाटणार नाही की आपण ही घरी बनवलेली आहे, इतकी चवीला मस्त अशी झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारी बेलचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओची अपडेट पहिल्यांदा तुमच्यापर्यंत येतील. तर पहिल्यांदा जरी बनवत असाल ना तरी परफेक्टच ही मच्छी करी तुमचीसुद्धा होणार आहे. ही मच्छी करी तुम्ही भातासोबत, चपातीसोबत किंवा भाकरीसोबत कशासोबत जरी खाल्ली ना तितकीच चवदार आणि खमंग अशी होते. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं आपण अर्धा ते पाऊण किलो मच्छी करीसाठी मच्छी घेतलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. तर क्लीन करून घेतल्यानंतर इथं आपण वाटण करण्यासाठी 2 कांदे, 1 वाटी खोबरं, 1 चमचा खसखस, 2 चमचे धने, अर्धी कांडी लसण, अर्धा इंच अद्रकचा तुकडा, कोथिंबीर, 1 टमाटर आणि 2 चमचे तीळ घेतलेला आहे. आणि कांदा आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे भाजून घेण्यासाठी. इथं तवा ठेवला आहे, भाजून घ्यायचं असल्यामुळे तव्यामध्ये किंवा कढईमध्ये तुम्ही परतू शकता. तर आता इथं तव्यामध्ये एक पळी तेल टाकून घेतलेलं आहे. आता हे कांदा ब्राऊन रंगावर किंवा थोडंसं काळपट रंगावर छान असा भाजून घेऊया. हे बघा, कांदा छान असा भाजून झालेला आहे. खूप पण काळसर करायचं नाही, जर का तुम्हाला आवडत असेल तर करू शकता. पूर्ण एक कांदा आपण याच्यातला काढून घेऊया. आता आपण इथं ह्या शिल्लक राहिलेल्या तेलामध्येच खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं शक्यतो छान लालसर होईपर्यंत तळून घ्यायचं, भाजायचं नाही. असं केल्याने काय होतं तर भाजीच्या बुडाला असा चोथा राहत नाही, एकजीव अशी भाजी होते किंवा ग्रेव्ही होते. त्यामुळे खोबरं कधीही छान असं तळून घ्यायचं आहे. तर लालसर थोडंसं खोबरं झालं की आता हे काढून घेऊया आपण. आता याच्यामध्ये हे धने घेतलेले हे टाकून घेऊया. धनेसुद्धा जास्त करपवायचे नाही, तर थोडेसे लालसर झाले की आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत. हे बघा अशा प्रकारे. आणि धने काढताना कांद्यावरती काढून घ्यायचे. शिल्लक राहिलेल्या तेलामध्ये एक टमाटर कट करून घेतलेला आहे ते टाकून घेऊया. आणि अद्रकचा तुकडा आणि लसूणसुद्धा याच्यामध्येच टाकून छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि टमाटर जराही कच्चं राहिलं नाही पाहिजे, सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हे टमाटर छान असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे भाजीला एकजीवपणा येतो. थोडीशी कोथिंबीरसुद्धा छान अशी परतून घेऊया. टमाटरसुद्धा छान असं सॉफ्ट झालं आहे. आता हे काढून घेऊया आपण.
शेवटी आपण तीळ टाकून घ्यायचे आहेत. तीळ छान तडतडल्यानंतर आपल्याला लास्टला खसखस याच्यामध्ये ॲड करायची आहे. खसखससुद्धा व्यवस्थित भाजली गेली पाहिजे. आता गॅस बंद जरी केला तरी गरम तव्यावरती ही खसखस किंवा तीळ भाजू शकतात. तेल असल्यामुळे पटकन भाजून निघतं हे, जास्त वेळ याला लागत नाही भाजण्यासाठी. तरीही व्यवस्थित जर भाजलं तर एकजीवपणा ग्रेव्हीला येतो किंवा भाजीलासुद्धा चव छान लागते. याच्यात तुम्हाला फुटाणे किंवा फुटाण्याची डाळ जर टाकायची असेल तर एखादा चमचा टाकायची आहे, जास्त वापरायची नाही. इथं मी वापरलेली नाही का तर इथं तीळ आणि खसखस मी घेतलेली आहे. आता हे तीळ पण आपण काढून घेऊया. व्यवस्थित असं भाजून झालेलं आहे. तीळ आणि खसखस जास्त वेळ भाजायची नाही किंवा खूप करपेपर्यंत भाजीची चव व्यवस्थित लागत नाही. आता हे सर्व साहित्य भाजून घेतल्यानंतर थंड झालेलं आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ह्याची छान अशी एकजीव होईपर्यंत ह्याची पेस्ट तयार करून घ्यायची. ओबडधोबड जर राहिलं हे किंवा मोठं मोठं राहिलं तर भाजीला चव लागत नाही किंवा एकजीवपणा येत नाही. त्यामुळे एकदम फाईन अशी ही पेस्ट तयार करून घ्यायची आहे. जर का मिक्सरचं भांडं चांगलं असेल तुमचं तर अगोदर असंच फिरवून घ्या. आणि बऱ्याच वेळा काय होतं, मिक्सरला लावलं की ते फिरत नाही व्यवस्थित मिक्सर, त्यामुळे थोडंसं पाणी ॲड करायचं म्हणजे एकजीवपणा येतो आणि छान असं वाटलं जातं. आता हे सर्व साहित्य एकाच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. मोठ्या भांड्या असेल ना तर पूर्ण साहित्य एकदम बसतं, छोट्या भांड्यामध्ये 2 बॅचमध्ये तुम्हाला हे वाटून घ्यावं लागेल. तर आता हे पूर्ण याच्यामध्ये टाकल्यानंतर मिक्सरला झाकण लावून हे छान असं फाईन अशी पेस्ट आपण तयार करून घेतली. हे बघा एक तर इथं आपण कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तुमच्या आवडीनुसार तेल टाकू शकता. इथं मी 2 ते 3 पळी तेलाचा वापर करते, का तर मसाला भाजायला सुद्धा तेल बऱ्यापैकी वापरलेलं आहे, तर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता तुम्हाला भाजी कशी करायची किंवा किती करायची त्याच्यानुसार सुद्धा तेलाचा वापर करायचा आहे. तर आता इथं तेल छान गरम झालं की याच्यामध्ये ही जी मध पीसेस आहेत हे टाकून घ्यायचे, म्हणजे छान असे परतून घेतले की याला वास जास्त येत नाही किंवा ते चवीला सुद्धा छान लागतात. त्यामुळे डायरेक्टली असंच पीस भाजीत सोडायचे नाहीत. तर इथं थोडंसं मीठ टाकून घेतले आणि थोडीशी हळदी पावडर टाकून घ्यायची आहे. जर का छोटे मुलांना आळणी काढायचं असेल तर याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी करून टाकायचं आणि एक उकळी आली की काढून घ्यायचं आहे. याला शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. तर तेलामध्ये परतल्यामुळे अशा प्रकारे एकदा नक्की ट्राय करून बघा, भाजी खूप छान अशी होते किंवा करी खूप चवीला मस्त अशी होते. आता इथं मुंडीचे पीस का वापरतात तर भाजीला चव छान लागते आणि पीसेस तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये ॲड करू शकता. आता करी किती बनवायची त्यामुळे आता इथं म्हणजे 2च व्यक्तीसाठी किंवा 4 व्यक्तीसाठी एवढी करी पुरेशी होते, त्याच्यानुसार तुम्ही बनवायचे आहे. आता इथं खूप वेळ परतायचं नाही, तर एखाद 2 मिनिट जर हे छान फास्ट गॅसवर परतून घेतलं तरी लगेचच पांढरट थोडासा रंग आला की हे जी फ्राय आहे किंवा ही जी मच्छी आहे ती काढून घ्यायची आहे बाहेर. आता ही मच्छी थोडीशी परतून तेल राहतं त्याच्यामध्येच आपल्याला फोडणी टाकून घ्यायची आहे.
जर का तुम्हाला वाटलंच एवढं तेल पुरेसं होतं किंवा आणखीन थोडंसं टाकायचं असेल तरीही तुम्ही इथं थोडंसं तेल ॲड करू शकता. तर इथं मी एक पळी तेल याच्यामध्ये परत टाकून घेतले. आता हे छान असं गरम होऊ द्यायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की याच्यात काटे वगैरे पडतात का, तर नाही, का तर मोठा मासा बघून जर आणला ना तर त्याला जास्त फक्त मोठे मोठेच काटे असतात, छोटे नाही. तर इथं घरगुती काळं तिखट आपण 2 ते 2.5 चमचे टाकून घेतोय. ते इथं 4 व्यक्ती जरी खायचं म्हटलं तरी पुरते ही भाजी, पण 4 व्यक्तींना जर चुरून भाजी खायची असेल तर एवढी पुरत नाही. साधारण मी इथं 1 ते 1.5 तांब्या पाणी टाकून भाजी करते. तर आता इथं थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आणि जे वाटण म्हणजे बनवलं होतं ना त्याच्यातलं निम्मच वाटण मी इथं ॲड केलेलं आहे. हे शिल्लक राहिलेलं वाटण तुम्ही दुसऱ्या भाजीला कुठल्याही ॲड करू शकता किंवा एवढं वाटण तुम्ही 6 ते 8 माणसासाठी सुद्धा भाजीला वापरू शकता. आता मच्छी फ्रायची भाजी म्हटलं की बऱ्याच वेळेस गावाकडे तरी पातळ भाजी बनवली जाते. आता इथं आपण अर्धा चमचा धने आणि जिऱ्याची पावडर आणि पाव चमचा गरम मसाला याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आणि जर का तुमचं घरगुती तिखटच वापरायचं असेल तर तुम्ही याच्यामध्ये कुठलाही मसाला नाही ॲड केला तरीही चालतं. आता घरगुती मसालासुद्धा मी घरीच बनवते किंवा गरम मसालासुद्धा, त्यामुळे इथं थोडासा अगदी ॲड केलेला आहे. नाही जरी टाकला तरी काळ्या तिखटामध्ये मसाले असतात त्यामुळे गरज पडत नाही. त्याला छान तेल सुटेपर्यंत आपण परतून घेतले. थोडंसं पाणी टाकायचं म्हणजे छान ग्रेव्ही ही शिजल्या जाते. जेवढी छान ग्रेव्ही शिजेल ना तेवढं भाजीला चव छान येते. आणि जर का तुम्ही फक्त एखाद 2 मिनिटं जर ग्रेव्ही शिजवली आणि लगेच फोडणीमध्ये पाणी टाकलं तर मग त्याला चव व्यवस्थित लागत नाही. साधारण 10 ते 15 मिनिट ग्रेव्ही जेव्हा शिजेल ना तेव्हाच त्याला छान चव येते. आता इथं थोडंसं पाणी पहिल्यांदा टाकलं, नंतर थोडंसं शिजू दिल्यानंतर परत थोडंसं पाणी टाकले आणि परत ह्या ग्रेव्हीला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे किंवा भन्नाट अशी चवीला लागते. अर्धा चमचा मीठ इथं टाकून घेतलेला आहे याच्यामध्येच. आता परत याला हलवून घेऊया आणि थोड्या वेळ असंच शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्हाला कितपत रस्सा करायचा आहे त्याच्यानुसार तुम्ही ग्रेव्ही याच्यामध्ये वापरू शकता. आता आपण जे तेलात परतून घेतले होते मच्छी ती याच्यामध्ये ॲड करायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला पाणी टाकायचं आहे. का तर पाणी इथं आपण गरम वापरतोय त्यामुळे अगोदर पाणी टाकायचं नाही. असं केल्यानं काय होतं तर मच्छीमध्ये थोडंसं ग्रेव्ही जाते आणि त्या मच्छीची चव आणखीन छान लागते. त्यामुळे थोडीशी ग्रेव्ही आहे तोपर्यंतच मच्छी याच्यामध्ये ॲड करून घ्यायची आहे. आणि मच्छी टाकताना शक्यतो थोडंसं पसरट बुडाचं भांडं असायला हवं, म्हणजे काय होतं ती व्यवस्थित मच्छी शिजल्या जाते. आणि जर का थोडंसं खोलगट अशा भांड्यात जर केली तुम्ही तर मग ते हलवायला किंवा वाढायलासुद्धा येत नाही आणि मच्छी जी आहे ती तुटू शकते. त्यामुळे पसरट भांड्यामध्येच कधीही मच्छीची भाजी असेल ती करायची आहे. तर पूर्ण मच्छी याच्यात टाकून घेतले आणि थोडंसं भांड्याला लागलेलं जे होतं त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून, म्हणजे गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, थंड नाही. थोडंसं हलवून घेऊया म्हणजे ग्रेव्ही जी आहे ती मच्छीला व्यवस्थित लागले जाईल.
तर तुम्हाला अशाच प्रकारे जरी खायची असेल थोडंसं घट्टसर ग्रेव्हीची भाजी तरीही चवीला खूप छान लागते, किंवा थोडासा रस्सा करायचा असेल तरीही चवीला मस्त लागते. आता हे छान हलवून घेतल्यानंतर आपण याच्यात साधारण अर्धा ग्लास पाणी आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. आता याच्यामध्ये गरम पाणी टाकून घेतल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला हे साधारण एक उकळी काढून घ्यायची आहे. मच्छी शिजण्यासाठी जास्त वेळ बिलकुल लागत नाही, त्यामुळे खूप वेळ शिजवायचं नाही. तर हे बघा बऱ्यापैकी उकळी आलेली आहे. तर 10 एक मिनिट शिजवल्यानंतर परत आपण याला 10 मिनिटासाठी झाकून ठेवायचं, म्हणजे याला तर्री छान येते. तर अशा प्रकारे आपली मच्छी करी तयार झाली. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाकरी, चपाती किंवा भातासोबत खाऊ शकता. चवीला अतिशय भन्नाट अशी झालेली आहे. याची थिकनेस बघा ग्रेव्हीची, तुम्हाला कितपत ठेवायची ती तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. तर अशा प्रकारे परफेक्ट अशी आपली मच्छी करी तयार झालेली आहे. तर आजची मच्छी करीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.